केंद्रीय क्रीडा मंत्रालयाकडनं क्रीडा पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आणि यामध्ये olympic पदक विजेता नेमबाज स्वप्नील कुसाळेला अर्जुन पुरस्कार जाहीर झाला आहे. 17 जानेवारीला राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कारांचं वितरण होणार आहे. दरम्यान पुरस्कार जाहीर झाल्यानंतर त्यांच्या वडिलांची प्रतिक्रिया समोर आली. आपल्या मुलानं kolhapur, महाराष्ट्र आणि देशाला गौरव मिळवून दिल्याचा मला अभिमान असून त्याच्या मेहनतीचं फळ मिळाल्याचं त्यांनी म्हटलंय.
उसने अपने खेल में हमेशा कड़ी नजर रख के उसने काम किया है, प्रैक्टिस किया है. उसकी सोच ये थी कि मुझे olympic में सुवर्ण पदक जीतना है, हमेशा के लिए थी. 24 साल के पेरिस olympic में उन्होंने कांस्य पदक जीता है, लेकिन अगले 28 साल के olympic सामने में वही स्वर्ण पदक जीतेगा, ये मुझे हमेशा लगता है.
Paris Olympic bronze medallist. खूप छान आज दिवस आहे माझ्यासाठी की अजून एक नवीन वर्षाची सुरुवात अर्जुन अवॉर्डपासून होत आहे आणि त्याच्यापेक्षाही मला अजून खूप जास्त आनंद होत आहे की माझ्या कोच दीपाली देशपांडे त्यांना द्रोणाचार्य अवॉर्ड भेटत आहे. तर ह्या वर्षी जे अवॉर्ड विनिंगचं पोडियम आहे ते मी माझ्या कोचसोबत शेअर करणार, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची एक गोष्ट आहे. आणि यासाठीच आपल्या महाराष्ट्रातून जे शिवरायांच्या मातीमध्ये असे दोन जे अवॉर्ड्स आहेत ते ह्यावर्षी भेटणार आहेत, त्यासाठी मला खूपच अभिमान आहे. आणि सर्व कोल्हापूरकरांचं आणि खूप महाराष्ट्रांचं तर खूप धन्यवाद. माझ्यावर असंच प्रेम करत राहा आणि जय शिवराय.